नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपला हा दुसरा कोर्स जो AutoCADवर असणार आहे तो मी आजपासून लॉन्च करत आहे. आपला AutoCADचा कोर्स हा मराठीमध्ये असणार आहे आणि तो पूर्णपणे फ्री असणार आहे. तर या कोर्समध्ये आपण बिगिनर्सपासून ॲडव्हान्सपर्यंत जे जे टेक्निक्स लागतात ते सर्व शिकणार आहोत आणि तुम्ही स्क्रीनवर पाहू शकत असाल हे जे सर्व काही टॉपिक्स आहेत हे सुद्धा आपण क्लिअर करणार आहोत, ज्यामध्ये तुमचे पूर्ण बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सर्व विषय आपण समाविष्ट करणार आहोत याच्यामध्ये. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा आणि आपल्या कलीग्सबरोबर शेअर करायला विसरू नका. तर व्हिडिओच्या सुरुवातीला मी AutoCADचा वापर कशासाठी करतात ते तुम्हाला थोडक्यात सांगून घेतो. AutoCADचा वापर हा टू डी ड्रॉइंगसाठी करतो आपण, थ्री डी मॉडेलिंगसाठी सुद्धा करतो, कन्स्ट्रक्शन डॉक्युमेंट्स असतात त्यासाठी सुद्धा आपल्याला AutoCAD लागतं. त्यानंतर ऑटोमेशनसुद्धा आपल्याला यात करता येतं. त्यानंतर जे इन्फ्रास्ट्रक्चर डिझाईन असतात जसं की रस्ते, महामार्ग, पूल ह्यासाठी सुद्धा आपल्याला AutoCADचा वापर करावा लागतो. त्यानंतर साईटवरचं प्लॅनिंग आहे ते सुद्धा आपल्याला AutoCADमधूनच करावं लागतं. त्यानंतर एकदम प्रिसाईज जे कन्स्ट्रक्शन ड्रॉइंग्स असतात जसं की वर्किंग ड्रॉइंग्स त्यासाठी सुद्धा आपल्याला AutoCADचा वापर करावा लागतो. आणि जे जी I S integration आहे त्यासाठी सुद्धा लागतं. त्यानंतर टेक्निकल ड्राफ्टिंग, नंतर रिव्हिजन्स काही करायचे असतील, परत एक स्टँडर्डायझेशनसुद्धा आपल्याला ह्यात करावं लागतं आणि डॉक्युमेंट जनरेशन, ह्या सर्व गोष्टींसाठी आपल्याला AutoCADचा वापर करणं गरजेचं आहे. तर माझ्याकडे सध्या AutoCAD दोन हजार एकवीस आहे. त्याचा हा इंटरफेस हा असा दिसतो आपल्याला. त्यामुळे इथून आपल्याला न्यूमध्ये जायचं आहे, एंटर करायचं आहे. हां, हे आपलं हे AutoCADचं जे चित्र आहे ते आपल्याला हे असं दिसतं. यामध्ये आता आपण हे सगळे टॅब्सची माहिती बघून घेऊ. हे जे टॅब्स आहेत याच्यातून आपल्याला line, poly line, circle, arc हे वेगवेगळे ड्राफ्टिंगचे टूल्स आहेत. त्यानंतर हे आहेत ते मॉडिफिकेशन्स आहेत, हे आहेत ते ॲनोटेशन्स आहेत. आपल्याला म्हणजे टेक्स्ट किंवा डायमेन्शन आपल्याला मोजायचे असतील त्यासाठी ह्या टूलचा वापर येतो. आणि हा लेयर्सचा टूल आहे ज्याला आपण ड्रॉइंग करतो, म्हणजे एखादं प्रेझेंटेशन ड्रॉइंग असेल किंवा वर्किंग ड्रॉइंग असेल त्यासाठी आपल्याला लेअरमध्ये काम करणं फार महत्त्वाचं असतं. त्यानंतर हा ब्लॉक्स आहे, आपल्याला ब्लॉकसुद्धा करावे लागतात बऱ्याचदा. जे आपण टिपिकल ब्लॉक्स असतात जसं की इंटेरियर डिझायनिंगच्या वेळेला आपल्याला बेड असेल एखादा तर तोच बेड आपल्याला परत परत ड्राफ्ट करण्याऐवजी एकदाच एखादा ब्लॉक तयार केला की आपण तोच ब्लॉक सगळीकडे कॉपी करू शकतो. त्यानंतर ह्या प्रॉपर्टीज आहेत, ह्या सर्व काही हे ग्रुप्स आहेत, हे युटिलिटीज आहेत, हे क्लिपबोर्ड म्हणजे आपण ज्याला एखादं कॉपी करतो त्यावेळेला ह्या क्लिपबोर्डला जाऊन ते पेस्ट होतं.
आता हे हा झाला टॉपचा मेनू आहे. खूप मेनू आहेत याच्यामध्ये ॲक्च्युली. आणि हा आता बॉटमला बघितलात तर हा आहे तो ग्रीड मोड, हा आता आपला ऑन झालेला आहे, तो ऑफ करायचा, मी शक्यतो ऑफच ठेवतो. त्यानंतर हा आहे तो स्नॅपचे सेटिंग्स आहेत, त्यात वेगवेगळे सेटिंग्स आहेत, हे तुम्हाला पुढं जाऊन एकदम मी डिटेलमध्ये सांगतो. हे पोलार ट्रॅकिंग आहे, हे ऑब्जेक्ट स्नॅप आहे. त्यामध्ये शक्यतो मी हे end point, mid point, perpendicular हे तीनच तरी मी सध्या तरी ऑन ठेवतो, कारण बाकीचे सर्व ऑन ठेवल्यावर थोडंसं कन्फ्युजन होतं आहे. कधी कधी सिलेक्शनच्या वेळेला आपल्याला एरर येऊ शकतो, त्यामुळे मी हे एंड पॉईंट, मिड पॉईंट आणि परपेंडिक्युलर हे तीन तरी कायम ठेवतो. हे थ्री डीसाठी वापरले जातात, हे डायनॅमिक इनपुट आहेत. त्यानंतर इथं पुढं सिलेक्ट केला की इथं हे क्विक प्रॉपर्टीज आहेत, म्हणजे एखाद्या लाईनवर तुम्ही कर्सर नेला की त्याच्या क्विक प्रॉपर्टीज लगेच दिसतात. मी हे पण ऑफ ठेवतो, कारण हे जर ऑन ठेवलं तर कम्प्युटरवर थोडा लोड येतो. आणि हे सिलेक्शन सायकल आहे, ओके करायचं इथं. आता ज्यावेळेला तुम्ही स्क्रीनमध्ये क्लिक राईट क्लिक करता त्याला हा ऑप्शन नावाचा एक टूल आहे, हा पण आपल्याला फार महत्त्वाचा आहे, हा दरवेळेला लागतो आपल्याला. ह्याची आपण माहिती बघू. हे फाईल आहे, हे शक्यतो याला काहीही करू नका. हा डिस्प्ले आहे. आता ह्या डिस्प्लेमधून मी काय करतो, हे कलर जे असतो ना हे मी नेहमी व्हाईट ठेवतो. आत्ता फक्त मी व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी ब्लॅक ठेवतो आहे, कारण काय होतं आहे, हे व्हाईट ज्या वेळेला व्हिडिओ अपलोड होतो यूट्यूबवर त्यावेळेला असं फार कॉन्ट्रास्ट येतो आणि त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ बघण्यात फार त्रास होतो. त्यामुळं मी हा न जातो प्रॉपर्टीजमध्ये, हे कलर्समध्ये हे मी हे ब्लॅक ठेवतो सध्या तरी. ओके, याच्यातून तुम्हाला सर्व कलर्स बदलता येतात, तुम्हाला जे जे पाहिजे ते सर्व कलर्स तुम्हाला बदलता येतात. अप्लाय क्लोज करायचं आहे. हे ओपन अँड सेव्ह मेनू आहे. हा हा मी AutoCAD टू थाउजंडच ठेवतो, कारण काय समजा आता माझ्याकडे दोन हजार एकवीस आहे. आता मला एखाद्याला ड्रॉइंग पाठवायचे असेल, जसं की आर सी सी कन्सल्टंटना मला जर ड्रॉइंग पाठवायचं असेल आणि त्यांच्याकडे AutoCAD दोन हजार एकवीसच्या खाली असेल तर त्यांच्याकडे ड्रॉ ड्रॉइंग ओपन होत नाही. त्यामुळे मी कायम हे AutoCAD टू थाउजंडच बाय डिफॉल्ट आहे माझ्या प्रत्येक फाईलला ही सेटिंग अप्लाय झालेली असते. त्यानंतर हे प्लॉट अँड पब्लिशचं मेनू आहेत, इथून तुमचे प्रिंटर वगैरे सिलेक्ट करता येतात. त्यानंतर तुम्हाला त्याचे सायझेस पण बदलता येतात, प्लॉट सायझेस बदलता येतात, पेपरचे सायझेस बदलता येतात. नंतर हा सिस्टीम आहे, हा ज्यांच्याकडे ग्राफिक्स कार्ड आहे तिथून तुम्हाला ते आपल्याला ऑन करता येते.
समजा एखाद्यांचं कॉम्प्युटर थोडा कॉन्फिगरेशन वीक असेल तर त्या केसमध्ये हे काही जे ऑप्शन्स असतात ते ऑफ करू शकता, म्हणजे जेणेकरून तुम्ही थ्री डी ज्या वेळेला बनवाल AutoCADमध्ये त्यावेळेला तुमचा कॉम्प्युटरवर जास्त लोड येणार नाही. कॅन्सल करू. हे युजर प्रेफरन्स आहे, हे मी शक्यतो ह्याला काही छेडछाड करत नाही. हे ड्राफ्टिंगचे टूल्स आहेत. हां, याच्यातून काही जणांना काय होते, हे जे स्क्वेअर्स येतात ते फार छोटे वाटतात, त्यामुळे मी त्यामुळे ते आपल्याला इथून मोठे करता येतात. नंतर हे थ्री डी मॉडेलिंगचे आहेत, ह्यासुद्धा काय मी शक्यतो हात लावत नाही. हे सिलेक्शन आहे, इथूनसुद्धा हे सिलेक्शन ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला हा बॉक्स आपल्याला छोटा किंवा मोठा करू शकतो. इथूनसुद्धा जे आपण सिलेक्ट केल्यानंतर जे निळे डॉट्स येतात ते सुद्धा आपल्याला ग्रीप साईज म्हणतात त्याला, तो ग्रीप साईज पण आपल्याला छोटा मोठा इथून करू शकतो. आणि हे प्रोफाईल्स ही मी अननेम्डच असते. जर तुम्हाला तुमचा काही दोघंजण युजर्स असतील आणि तुमची वेगळी स्टाईल असेल आणि त्याची वेगळी स्टाईल असेल तर तुम्ही आता ही स्टाईल माझी आहे ना, ही आपल्याला सेट करंट करता येते किंवा ॲड टू लिस्ट करता येते. आणि त्याची पण जो दुसरा वापरणार आहे आहे त्याप्रमाणे त्याला ज्याप्रमाणे करायचं आहे त्याप्रमाणे सुद्धा तो इथं सिलेक्ट करू शकतो आणि सेव्ह करू शकतो. हे करू. आपलं हे बॉटमचे टूल झाल्यानंतर इथं टॉपला पण काही मेनू आहेत, जसं की हे होम आहे, हे इन्सर्ट आहे, हे ॲनोटेशन आहे, पॅरामेट्रिक आहे, हे व्ह्यू आहे. त्याच्यासुद्धा वर गेला तर हे टॉप मेनू आहेत, एकदम सर्वात टॉपचे आहेत हे. इथून काय करता येतं, डायरेक्ट आपल्याला नवीन टेम्पलेटमध्ये जाता येतं, इथून ओपन करता येतं, इथून सेव्ह करता येतं, इथून सेव्ह ॲज वगैरे करता येतं. आता यामधले आपण टूल्स बघू. फाईलमध्ये आपल्याला न्यू करता येतं, एखादं ड्रॉइंग ओपन करायचं असेल ते करता येतं, इम्पोर्ट करता येतं, अटॅच करता येतं, सेव्ह, सेव्ह ॲज, एक्सपोर्ट, बरेचसे आहेत. त्याच्यातून आपल्याला पेज पण सेटअप करता येतं, प्रिंट पण ह्याच्यातून हे प्लॉटमधून प्रिंट काढता येते. नंतर हे एडिट आहेत, म्हणजे कट पेस्ट, कॉपी पेस्ट, एखादी लिंक कॉपी करायचे ते सुद्धा करता येतं. व्ह्यूमध्ये हे रिड्रॉ करता येतं, रिजन रिजन करता येतं आपल्याला, हे थ्री डीसाठी लागतं. हे झूम, पॅन, स्टीअरिंग व्हील हे आणि ह्याच्या खालचे हे सर्व हे इथून ते इथपर्यंत हे थ्री डीसाठी लागतात आपल्याला टूल्स. त्यानंतर हे इन्सर्ट मेनूमध्ये आपल्याला ड्रॉइंग, एखादं रेफरन्स ड्रॉइंग असेल ते इन्सर्ट करता येतं. बऱ्याच बरेच याच्यामध्ये कमांड असे आहेत की जे आपल्याला ॲडव्हान्स AutoCAD शिकताना हे लागतात. त्यानंतर हे फॉर्मॅट आहेत, म्हणजे एखादा लाईनचा फॉर्मॅट असेल किंवा पॉईंटचा असेल, टेक्स्टचा असेल, हे सगळ्या स्टाईल्स आपल्याला ह्या फॉर्मॅटमधून आपल्याला चेंज करता येतात, बदलता येतात. त्यानंतर टूलमध्ये टूलमध्ये बरेचसे कमांड्स आहेत, हे सुद्धा आपण डिटेलमध्ये बघणार आहे. पुन्हा हे ड्रॉचं आहे, याच्यातून आपल्याला ड्राफ्टिंगसाठी, टू डी ड्राफ्टिंगसाठी स्पेशली जास्त आपल्याला याचा उपयोग करावा लागतो. पुन्हा ड्राफ्टिंगमध्येच आपल्याला हे डायमेन्शन्स वेगवेगळ्या प्रकारे डायमेन्शन्स देता येतात. पुन्हा हे मॉडिफिकेशन्सचे टूल्स आहेत, जसं की copy, paste, erase, trim, extend, break, join सर्व कमांड्स आपल्याला इथून लागतात. त्यानंतर हे पॅरामेट्रिक्स आहेत. नंतर हे विंडोज आहेत, म्हणजे आता सध्या आपले विंडो वन सुरू आहेत. बरेचसे मल्टिपल ड्रॉइंग सुरू असल्यावर इथे त्याची लिस्ट येते. हे हेल्प आणि एक्स एक्सप्रेस कमांड, तर ह्या सर्व कमांड्स आपल्याला इथून जाता येतात. तर हा आपला व्हिडिओचा इंट्रोडक्शन आहे, म्हणजे AutoCADचं इंट्रोडक्शन आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. आता आपला दुसरा पार्ट येणार आहे, तो म्हणजे आपण ड्राफ्टिंगची सुरुवात करणार आहे. तर हा व्हिडिओ बद बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.